Hi hello welcome, मी तेजल चौकेकर खोत. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मकर संक्रांत स्पेशल आहे आणि निमित्त तेच आहे संक्रांत स्पेशल. त्या निमित्ताने मी आज एका छोट्या पडद्यावरील मालिकेच्या सेटवर आलेली आहे, सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या सेटवर आले आणि आता तुम्ही पाहू शकता की माझ्यासोबत कोण आहे. तर माझ्यासोबत आहेत रघुनाथ आणि उमा, म्हणजेच आपल्या सगळ्यांचे लाडके Ashok Shinde सर आणि खुशबू तावडे.
नमस्कार. खुशबू तावडे.
सो तुमच्या दोघांचंही टाईम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आधी खूप खूप स्वागत आणि मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तुम्हाला
येस, कसे आहात सगळ्यात आधी? फ्रेश आहात? हो हो हो, अगदी टवटवीत.
एकदम Super fresh.
<laughs> आणि नवीन वर्षाचा आपला पहिलाच सण असतो मकर संक्रांत. काय सर सर तुम्ही आधी मला सांगा, मी खुशबूला तर विचारणारच आहे, उमाला तर विचारणारच आहे, पण तुम्ही आधी अशोक म्हणून तुम्ही सांगा की कसं असतं तुमच्याकडे मकर संक्रांत?
अ, आमच्याकडे अगदी सालांकृत पद्धतीने आपण म्हणतो तसं महाराष्ट्रीयन मिडल क्लास फॅमिलीमध्ये ज्या पद्धतीने बनवलं जातं, म्हणजे पतंग उडवणं हे कॉलेज डेजमधलं होतं, पण आतासुद्धा तिळगुळ घ्या गोड गोड बोला किंवा नातेवाईकांकडे जाणे किंवा नातेवाईकांनी येणे, नंतर अ, तिळाचे लाडू, अ, तीळ शेंगदाण्याचे लाडू किंवा त्या दिवशी तिळाची पोळी करणं, हे आजही आमच्याकडे ती प्रथा आहे आणि आम्ही खूप आनंदाने ते साजरा करतो.
हम्म. वा. खुशबू, तू सांग, तुझ्याकडे, तू मला तू तू पहिली मकर संक्रांत कशी सेलिब्रेट केली होतीस संग्राम सोबतची वगैरे, आणि आता छोटा आहे?
मी त्याआधी ॲब्सोल्युटली. तर ते आत्ता म्हणजे मकर संक्रांतीची हिस्ट्री माझ्या घरात खूप जुनी, कारण अ, अ, वर्षातला पहिला सण असल्यामुळे ते न्यू इयरच्या सोबतच त्याचं प्लॅनिंग सुरू व्हायचं.
हम्म. हो.
तीळ विकत घेणे, गूळ विकत घेणे, भाजणं वगैरे असं ते त्या दिवशी नाही केलं जात. ते दहा दिवसांपासून ते सुरू असतं काम, कारण आमच्या घरात सगळेच वर्किंग होते, त्यामुळे खूप प्लॅनिंग करावं लागायचं या सगळ्या गोष्टींचं.
हम्म.
तर अ, मकर संक्रांतीची हिस्ट्री खूप जुनी. अ, ब- म्हणजे आई बाबा माझे अ, ग- कामावरून यायचे घरी परत दुकानातून.
हम्म.
सो दहा अकरा वाजता द दुकान बंद करून ते येणार, मग घरी सगळा कार्यक्रम चालायचा. सो बारा तेरा चौदा जानेवारीला आमच्याकडे लाडू बनवणे, ग- वेगवेगळे पदार्थ तिळापासून बनवणं असं सुरू व्हायचं. सो तेव्हाची मकर संक्रांती आताही सेम पॅटर्न सुरू आहे. अ, जे मी माझ्या माहेराहून शिकून आले ते इथे करायचा प्रयत्न करते आणि यांच्या सासरच्या पद्धती शिकायचा प्रयत्न करते.
लाडू स्वतःच्या हाताने बनवलेस ते तिळाचे असे पहिले लाडू?
मी खूप खूप लहानपणी बनवायचे, म्हणजे तेव्हा हाताला चटके बसायचे, कारण आई सांगायची की ते हां, मग आई काय करायची, अशी गरम गरम काढायची, असे नुसते असे गोळे करायचे आणि हातात द्यायचे आमच्या दोघींच्या.
हो, ते हाताने भाजायचं वगैरे हे सगळं. बापरे.
आम्ही हाताला तूप तेल असं लावून, तू- तूपच मोस्टली असं ते जरा वळायचा प्रयत्न करायचं, पण ते त्यामुळे हाताला ते चटके आहेत अजूनही आठवणीत.
<laughs> तो पहिलं वर्ष असतं खास असतं मकर संक्रांतीचं, ती काळी साडी नेसून त्या हलव्याचे दागिने वगैरे ते सगळं अनुभवलेस?
हो हो, केलं केलं. म्हणजे अ, ग- मी सगळे पहिल्या वर्षातले सगळे सण छान साजरे केले संग्रामसोबत. आणि मुळात माझ्या आ- सासूबाई खूप हौशी आहेत, त्यामुळे त्यांना अ, त्यांनी खूप शिकवल्या गोष्टी.
हम्म.
घट ब घट नाही का ते घ घडात आपण काय भरतो ते सगळं ते त्यांनी मला दाखवलं कसं करायचं वगैरे.
ते अ, तिळगुळ वगैरे सगळं आपलं.
हां, आणि पहिल्या वर्षी मी वेळ पण ठेवला होता, शूट पण जास्त केलं नाही, पण त्यानंतर शूटिंग सुरू झालं, त्यामुळे तितकं नाही, पण लाडू खाणं कंटिन्यू आहे.
पण मकर संक्रांतीत हेही म्हटलं जातं की लहान मुलांचं बोरनान वगैरे केलं जातं, तर राघवचं बोरनान वगैरे झालंय?
हो, पहिल्या वर्षी. आता हे दुसरं वर्ष त्याला लागलंय, त्यामुळे या वर्षी नसेल, पण गेल्या वर्षी आम्ही ते सगळे सोपस्कार केले, पूर्ण पार पाडले.
अशोक सर, तुम्हाला विचारायला आवडेल, तुम्ही घरी कधी तिळाचे लाडू वगैरे बनवायला मदत केली आहे कधी?
हो हो नाही नाही मला ॲक्च्युअल ना म्हणजे शूटिंग नसेल तर मला खरंच खूप आवडतं.
हम्म.
म्हणजे माझे काही वेगवेगळे पदार्थ असतात, म्हणजे जे पाण्यात बनवतो मी.
हम्म.
<laughs>
हो, लाडू पण ही रेसिपी आपण
<laughs> म्हणजे कुकिंगसाठी स्पेशल आहे.
पण तर मी ना ते आवडीन बनवून मला आवड आहे.
बघितली पाहिजे.
म्हणजे मी जसं टी व्ही बघायला, पिक्चर बघायला आवडतं, तसं फावल्या वेळात मला जेवण बनवायला आवडतं. त्यामुळे हे लाडू बनवत असेल किंवा हे असेल, खाईन का नाही शंका आहे, पण <laughs> पण बनवतोय, मला आवडतं. म्हणजे मी ते शेप देणं किंवा ते सगळं वस्तू आणून देणं, त्याचा तो मिक्स ते करणं वगैरे, ते मी खूप आवडीन करतो.
नक्कीच. अ, मालिकेच्या सेटवर मकर संक्रांत साजरी होणार आहे का? कारण कोकणातला कोकणात प्रत्येक सण व्यवस्थित आणि खूप छान पद्धतीने साजरे होतात, तर उमा आणि रघुनाथ अ, साजरे करणार आहेत की नाही मकर संक्रांत आणि कशा पद्धतीत करणार?
उमा आणि अ, रघुनाथच्या आयुष्यात संक्रांतीपेक्षाही मोठा सण सध्या सुरू आहे, त्यामुळे त्यांच्या मुलीचं ल- <laughs> मुलीचं लग्न अ, येऊ घातलेलं आहे.
कंक्रांत कंक्रांत
त्यामुळे त्या गडबडीत आत्ता सध्या मालिकेतलं मालिकेचा मूड आहे साखरपुडा, हळद, लग्न या सगळ्यामध्ये सगळे गुंतलेले आहेत. त्यामुळे अ, संक्रांतीची चांगली आयडिया आहे. मला वाटतं ऑन स्क्रीन नाही पण ऑफ स्क्रीन सेटवरती डेफिनेटली सेलिब्रेट
सेटवर
नक्कीच.
होईल.
अ, जर समजा मालिकेत आता सेट सुरू सेटवर जर उमाला संक्रांत साजरी करायची तर उमा कशा पद्धतीने संक्रांत साजरी करेल?
अरे वा, सगळ्यात आधी तर तिचे चार दिवसापासून घाई सुरू असेल की लाडू बनवायचे आहेत, चिक्की करायची आहे, भाकऱ्या करायच्या आहेत, अ, ज्याच्यावर आपण अ, निशी, मंजू सगळेजण खायला
मदतीला इशीला पण आणि
सगळं आहेत आमच्याकडे, खायला पण आहेत आणि बनवायला पण आहे.
सगळे. हां. <chuckles> सगळे तयारीला असतात. इवन बंधुभाऊ, हे जे बंधूंचं जे कॅरेक्टर आहे त्यांना सुद्धा जेवण बनवण्यात खूप इंटरेस्ट आहे.
शशिकांत
कोकणात मुळातच असे असतातच सगळेच, पुरुष स्त्री असं काही नसतं. जेव्हा काहीतरी स्पेशल बनवायचं असतं तेव्हा ॲक्च्युली पुरुष पुढे असतात.
म्हणजे रघुनाथ सरांची पण अ, लुडबुड असणार आहे त्यावेळेस.
तर रघुनाथ हे रघुनाथ सरांचं कॅरेक्टर तर असं आहे रघुनाथचं की ते सगळी तयारी करून देतील.
मदत मदत
सामान आणण्यापासून ते सकाळी काय काय लागेल हे विचारण्यापासून सगळं करतील. आणि ते तुम्ही जेव्हा पदार्थ बायका बनवत असता तेव्हा सगळ्यांना चहा पण करून देतील. <laughs> त्यामुळे अप्रतिम कुटुंब असल्यामुळे ना सगळेच मदतीला असणार आहेत. पण तू विचारलंस तसं उमा लाडू करेल, सगळ्यांना सगळ्यांचे काळे काळ्या साड्या काळे ड्रेस रेडी आहेत की नाही हे बघेल, पूजा आरती या सगळ्या गोष्टींची काळजी घेईल आणि पूर्ण गावात तिळगुळ वाटायला ती विसरणार नाही. आणि लाडू बनवूनही सगळ्यांना वाटेल आणि सगळे खाताना दिसतील सीनमध्ये नक्कीच.
नक्कीच. आता हा जो मकर संक्रांत मोड आहे, सो मला एक दोन तीन प्रश्न करायचे आहेत. अ, मकर संक्रांत ह्या सणाला मकर संक्रांत का म्हटलं जातं?
मला एक माहिती आहे की मकर राशीमध्ये सूर्याची एंट्री होते.
कोणत्या राशीतून?
हां, ते नाही माहिती, पण
तुम्हाला माहिती आहे का सर?
तेवढं नाही.
काहीतरी नाही कोणत्या राशीतून ते नाही माहीत, पण मकर राशीत एंट्री, कारण माझी मकर रास आहे त्यामुळे मला माहिती आहे की
जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये स- आपलं स्थलांतर करतो, म्हणजे आपला दिवस छोटा होतो, रात्र मोठी होते, त्यामुळे त्याला मकर संक्रांत. काही हरकत नाही, पण <laughs>
कळलं का सगळ्यांना भूगोलाचे धडे मिळालेले आहेत का? <laughs> पण मला हे माहिती आहे की मकर राशीत सूर्य प्र प्रवेश करतो आणि त्यामुळे बऱ्याच गोष्टी बदलतात.
नक्कीच. आणि अ, संक्रांतीत आपण अ, जास्त करून काळे कपडे परिधान करतो, तर ते का करतो?
हो.
कारण थंडी वाढते, तर तो मला सायंटिफिक कारण वाटतं, मला माहीत नाही इतर काही असेल तर, पण थंडी वाढते त्यामुळे ॲक्च्युली मीच स्वतःच डिसेंबरपासून डार्क कपडे घालायला सुरुवात करते. सो काळा रंग उष्णता शोषून घेतो लवकर, त्यामुळे काळ्या काळ्या गाड्या लवकर तापतात, तसं असतं की त्यामुळे ते काळे कपडे परिधान केले जातात असं मला वाटतं.
येस, बरोबर उत्तर आहे. आता मला तुम्ही सांगा की तिळगुळ का खाल्लं जातं मकर संक्रांतीच्या सणाला?
हे ते फिटनेसचं सगळं सांगते.
तिळगुळ म्हणजे तीळ एक तर शरीराला चांगला आणि गुळही चांगला, म्हणजे तो प्रोसेस्ड नसतो जेवढा साखरे एवढा.
येस,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती एक प्रथा अशी पडलेली आहे की आपण एकमेकांना हर्ट केलेलं असेल, वर्षभरामध्ये काही बोललं असेल, कोणाची नाराजी असेल, तर ते एक जसं मिछामी दुकडम जैनात म्हटलं जातं की वर्षभरात काही कोणाला दुखवलं असेल तर बाबा मला माफ करा, तसं ना ह्याच्यामधनं आपण एक नवीन आपलं रिलेशन, एक नातं डेव्हलप करतो. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. त्याच्या मागचा सांगण्याचा उद्देश आहे की काही जरी काही आपल्यातले मतभेद असतील तर ते दूर करा आणि आपण आपण नव्याने सुरुवात करूया चांगल्याने. तर त्याच्यासाठी तो गोडवा हवा.
म्हणूनच हा पहिला सण तिळगुळ घ्या.
पहिलाच तिळगुळ घ्या गोड,
तिळगुळ आणि तीळ आणि गुळ दोन्ही उष्ण,
येस,
उष्ण, करेक्ट,
त्यामुळे ते आपल्या
खरं उत्तर हे आहे की तीळ आणि गूळ हे उष्ण असतात,
उष्ण आहे, करेक्ट.
त्यामुळे
त्यामुळे पण सरांनी दिलेलं उत्तर खूप जेन्युइन आणि सायंटिफिकली होतं आणि खूप छान होतं.
थंडीसाठी.
तर आता मकर संक्रांत, तिळगुळ, हळदी कुंकू या सगळ्या गोष्टी असतातच, पण मोस्ट ऑफ पतंग उडवणं हा खूप खास असतोय मकर संक्रांतीत. खरं तर लोक जानेवारी महिन्याचीच वाट पाहत असतात संग पतंगीसाठी. तुम्ही कधी पतंग हाताने बनवली आहे का सर?
हाताने नाही बनवलं, म्हणजे कधी योग नाही आला, पण पतंग उडवली आहे. म्हणजे तो ते शाळेत असताना, कॉलेजात असताना ते झालं, म्हणजे ते काटाकाटी करायची, मग पळत जाऊन पकडायची वगैरे.
येस. पतंग काटली आहे का कधी तुम्ही?
ते प्रयत्न करतो, काटली गेली तर ती पकडायला नाही गेलो, कारण त्यात पडायला व्हायचं कुठेतरी वरनं खाली.
हो. हा. तर तू त्यांनी बांधलीस ना पतंग?
मी बांधले. मी ना अहमदाबादला होते तीन वर्ष शिकायला, तर त्यामुळे दर अ, थंडीत हा कार्यक्रम आणि खूप मोठ्या प्र प्रमाणात सेलिब्रेट केलं जातं मकर संक्रांत अहमदाबादला. त्यामुळे मी खेळले तिन्ही वर्ष आणि बनवायचा प्रयत्न केला, कारण अ, मिळायच्या नाहीत पतंगा, महाग व्हायच्या त्या काळात खूप.
हम्म.
तर आम्ही विचार करायचा आपण बनवूया, पण ते आपल्याला नसतं जमत. पण हे बांधायचं मला थोडं आठवणीतून गेलंय, तर आपण प्रयत्न करूया.
आता या संक्रांतीच्या कार्यक्रमामध्ये खोत कुटुंबातला सगळ्यात शेंडेफळ म्हणतो ते म्हणजे माझ्या भावाचा, ज्याला आम्ही बंधू म्हणतो, त्याचा हा लाडका मुलगा, आमच्या सर्वांचा लाडका. ह्याचं नाव आहे डुग्गू.
येस.
डुग्गू, आज संक्रांत आहे, फक्त लाडू खायचे नाहीये.
<laughs> डुग्गू, समोर तुला लाडू दिसतायत, खाऊशी वाटतात?
दिसतंय, खावायचे वाटतं टाका टाका
हो, मग खा ना.
खा मग, खाऊ शकतोस तू.
टाक, हाय शाबास.
<laughs> खाल्ला गेला गिळला.
सांग कसं वाटतं सांग, तर माईक पकड आणि सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा दे.
आधी पतंग किती उडवणार असते सांग.
हा,
हा
आज शूट करतोय तो मकर संक्रांतीला, हो की नाही? त्यामुळे तो काय पतंग उडवला जात नाही.
बरं जाऊ दे, आपल्या घरात.
हा, आपल्या आपण उडवतो.
तू उडवलायस पतंग?
हा.
पतंग उडवलायस?
हा, त्याची उत्तरं सगळं आपण देऊया, कारण तो खातोय.
उडवलायस? हो.
<laughs>
<laughs> सो
बरं, त्या सगळ्यांना ते शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना झी मराठीकडून व आमच्या खोत कुटुंबाकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
वा, yes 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 sir, Khushboo, Ashok sir, तुम्ही सगळ्यांनी पतंग उडवले, छान वाटलं.
वा, बघा किती हुशार आहे आमचा Duggu.
एक छान असं गाणं होऊ देत ना, पतंग आता झाली आहे उडवून.
एक दोन ओळी घेऊया, चला.
हा चालेल.
ग बाई मी, हा वन टू थ्री फोर. ग बाई मी पतंग उडवित होते, ग बाई मी पतंग
ग बाई मी पतंग उडवित होते, ग बाई मी पतंग
उडवित होते.
उडवित होते.
होते.
वा. सो आता तिळगुळ वाटून आपण कार्यक्रम ते संपूया.
हो, सगळ्यात आधी
सो
हा
हो,
येस, thank you.
हा, आणि
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तुम्हालाही माझ्याकडून तिळगुळ
अजून एक तुला.
अजून एक
घ्या, गोड गोड बोला.
Thank you.
भरवा भरवा, तुम्ही पण भरवा त्याला.
तिळगुळ घ्या, खूप खा सर, खूप गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बापरे, त्याच्यात दोन्ही घाला, दोन लाडू.
कसा दिसतोय.
तुम्हाला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
आणि गोड गोड बोला.
टाईम महाराष्ट्राच्या सर्व प्रेक्षकांना शे- शेवटी घेऊया आपण, मी एक क्लोजिंग घेते. सो आपण आता सारं काही तिच्यासाठीच्या मालिकेतील सगळ्या कलाकारांशी, म्हणजे जितके कला कलाकार आपल्याला मिळाले त्या कलाकारांशी छान गप्पा मारल्या, पतंग उडवलं, गाणं ऐकून घेतलं, हे खूप मस्त होतं. मला तर खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं आणि काय सांगाल?
खूप मज्जा आली.
खूप मजा आली, तुमच्यामुळे पतंग उडवायची संधी मिळाली.
खूप धमाल आली.
<laughs> अरे
खरंय.
खरंय खरंय.
So thank you so much, तुम्ही वेळ दिला त्यासाठी.
Thank you.
Yes.
तर टाईम महाराष्ट्राच्या तमाम रसिक प्रेक्षकांसाठी
संपूर्ण आमच्या टीम कडून, झी मराठीकडून, डुग्गू कडून
माझ्याकडून, लालीकडून
माझ्याकडून
सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप
खूप खूप
खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
तिळगुळ घ्या आणि गोड
तिळगुळ खा, गोड गोड
गोड गोड
गोड बोला.
बोला.
बोला.